नमस्कार, मी कविता. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनल Chiraag and Kavita's Worldमध्ये. कसं असतं आजकाल एक चढाओढ आणि स्पर्धा चालली आहे आणि त्या स्पर्धेच्या नावाखाली आपला जो पाल्य आहे तो चिरडला जात आहे दोन पाट्यांमध्ये. एक म्हणजे मोठेपणाचा आणि दुसरा म्हणजे आपल्या स्पर्धेचा. तर कसं असतं, आता घराबाजूचा जर व्यक्ती सी बी एस ई स्कूलला जर आपल्या मुलाला घालत असेल तर आपलीही अशी मेंटॅलिटी असते की माझ्याही मुलाला सी बी एस ई स्कूलमध्येच घालायचं. ठीक आहे, इथपर्यंत तर आपण मानत नाही, पण त्यानंतरही आपली जे उं उडी असते ते आणखी उंच जाते. ते म्हणजे अशी की त्याने त्या महागड्या स्कूलमध्ये टाकला आहे ना, तर त्याच्याही पेक्षा महागड्या स्कूलमध्ये मी माझ्या मुलाचा दाखला करणार, मी माझ्या मुलाला घालणार, असा आपला एक समज असतो. त्यानंतरही आपली आपण तिथेही थांबत नाही, तर आपल्या मुला त्या मुलाला जर नव्वद पर्सेंट मिळाले असेल, घराबाजूला जर कुणाला नव्वद पर्सेंट मिळाले असेल, तर आपल्या मुलाला मिळालेले जे ऐंशी पर्सेंट आहे त्यामध्ये आपल्याला समाधान नसतं. त्याला नाईंटी मिळाले मग तुला ऐंशी कसे, यावर आपण जास्त तर्कवितर्क लावत असतो आणि त्या छोट्याशा बालमनावर काय परिणाम होते याचा आपण जराही विचार करत नाही. तर याच्याशी संबंधित एक क तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छिते. ती म्हणजे एका कलाकाराची आहे की जो आज खूप मोठा कलाकार आहे, ज्यांना तुम्ही सर्वजण ओळखता. तर ऐका तर मग ती स्टोरी. तर एक व्यक्ती होता, त्याच्या बालपणाची गोष्ट आहे. तर त्यांना लहानपणी त्यांचा एकोणसाठवा नंबर आला होता. मग त्या दिवशी आता मार्कशीटवर साईन कशी घ्यायची, वडील काय म्हणेल या विचाराने तो व्यक्ती अतिशय टेन्शनमध्ये येऊन गेला. तर मग त्याला असं वाटलं की ज्यावेळी माझे वडील घाईमध्ये असतात त्यावेळी मी त्यांची साईन घेऊन घेईल, पण असं घडत नाही. त्या दिवशी ना त्याचे जे वडील आहे ते त्याची जे मार्कशीट आहे ते व्यवस्थित वाचतात आणि त्यामध्ये त्यांना दिसतं की आपला मुलगा हा एकोणसाठ क्रमांकावर आहे. पण तो जो पिता असतो ना तो बघा किती सामंजस्य असतो. तो त्याच्या मुलाला म्हणतो की तुझ्या क्लासमध्ये किती मुलं आहे. मग तो व्यक्ती सांगतो, मुलगा सांगतो की माझ्या क्लासमध्ये साठ मुलं आहे. मग तुझा एकोणसाठ नंबर आला ना, काही हरकत नाही. तुझा जर एकोणसाठ नंबर आला तर तुझा अठ्ठेचाळीसवा नंबरही येऊ शकतो, तू अठराव्या नंबरवर पण असू शकतो. मग त्या दिशेने तू प्रयत्न कर. म्हणजे त्या मुलाला जे समजायचं ते समजलं, पण जो संदेश त्याला मिळाला तो कदाचित पुढील पिढीतही परावर्तित झालेला असेल आणि तोही त्याच्या मुलाशी तसाच वागत असेल. आता त्या मुलाचं नाव आहे अनुपम खेर. काय नाव आहे? अनुपम खेर. आणि त्यांचे जे वडील होते त्यांचं नाव आहे पुष्करनाथ खैर. आता बघा, त्यांचा जन्म झाला सात मार्च एकोणीसशे पंचावन्न रोजी आणि त्यांनी त्यांचं शिक्षण बघा कुठून पूर्ण केलं, पंजाब विश्वविद्यालय हे जे आहे चंदीगडला, तिथून त्यांनी त्यांचं शिक्षण पूर्ण केलं. आणि अभिनयाचं शिक्षण त्यांनी घेतलं आहे national school of national school of drama इथून, न नवी दिल्लीला जे आहे ते अभिनय केंद्र, तिथून त्या कॉलेजमधून त्यांनी त्यांचं अभिनयाचं शिक्षण पूर्ण केलं आहे. आणि आज ते किती मोठे कलाकार आहे हे तुम्हा आम्हाला सर्वांना माहीत आहे. आणि कलाकारच नाही तर माणुसकीच्या शिखरावरही ते सर्वात उंच पदावर आहेत. त्यांचे विचारही तसेच घडले, कारण त्यांना मला असं वाटते की घडवणारे पिताही असेच होते. आणि तसेच संस्कार जर आज आपण आपल्या पिढीला दिले तर आपली पिढी जर दहावीमध्ये सत सेवन्टी पर्सेंट मिळाले किंवा मनाजोगते पर्सेंटेज मिळाले नाही टक्केवारी जर मिळाली नाही तर ते आत्महत्या करणार नाही निश्चितच, आपण जर असं वागलो तर पॉझिटिव्ह वेने. आता बघा, त्याच्याशी संबंधित एक कविता मी केलेली आहे. त्या कवितेमधून तुम्हाला काय समजायचं, काय समजून घ्यायचं हे तुमचं तुम्ही ठरवायचं. तर कवितेचं नाव आहे थोडं त्यांनाही पडू द्यायचं. ऐका तर मग. थोडं त्यांनाही पडू द्यायचं, अडखडू द्यायचं, काळासंगे पळू द्यायचं. थोडं त्यांनाही पडू द्यायचं, अडखडू द्यायचं, काळासंगे पळू द्यायचं. जराही नाही खरचटलं, जराही नाही खरचटलं तर कसं कळायचं त्यांना महत्त्व संघर्षाचं, तर कसं कळायचं त्यांना महत्त्व संघर्षाचं. मान्य आहे ना बालपण असतं नाजूक कळीसारखं, मान्य आहे ना बालपण असतं नाजूक कळीसारखं, त्यांनाही मनाप्रमाणे खुलू द्यायचं, जगण्याचं मर्म कळू द्यायचं. तुम्हाला आवडतील का बंधनं, तुम्हाला आवडतील का बंधनं, त्यांनाही स्वच्छंद पक्षासारखं काही काळ मनसोक्त उडू द्यायचं. त्यांनाही स्वच्छंदी पक्षासारखं काही काळ मनसोक्त उडू द्यायचं. सोडा वेळोवेळी नुसतं त्यांना कुंपण घालणं, सोडा वेळोवेळी नुसतं त्यांना कुंपण घालणं, कळू द्यायचं त्यांना कसं अपयश हसत मुखानं पचवायचं. कळू द्यायचा त्या कळू द्यायचं त्यांना कसं अपयश हसत मुखाने पचवायचं. शिकवा त्यांना थोडं संयमानं गड जिंकणं, शिकवा त्यांना थोडं संयमानं गड जिंकणं, ध्येयाच्या वाटेवर ताट मानेने कसं वळायचं. आणि हेही शिकवा, ध्येयाच्या वाटेवर कसं ताट मानेने वळायचं. थांबवा आता तरी त्यांचं मोठेपणाच्या बाजारात छळणं, थांबवा आता तरी त्यांचं मोठेपणाच्या बाजारात छळणं, त्यांची शोषणं तुलनेच्या विवंचनेतलं, त्यांची शोषणं तुलनेच्या विवंचनेतलं. होऊ द्या त्यांची भारी मनं तुमच्याजवळ रितं, होऊ द्या त्यांची भारी मनं तुमच्याजवळ रितं. आवरी आवरते घ्या या मोबाईलशी मोहसंबंध, आवरते घ्या या मोबाईलशी स्नेहसंबंध. पालक या नात्यानं करा त्यांच्या बालपणाचं सोनं, पालक या नात्यानं करा त्यांच्या बालपणाचं सोनं. थोडं त्यांनाही पडू द्यायचं, अडखडू द्यायचं, काळासंगे पडू द्यायचं. जराही नाही खरचटलं तर कसं कळायचं मग महत्त्व संघर्षाचं, तर त्यांनाही कसं कळायचं मग महत्त्व संघर्षाचं. तर कशी वाटली माझी स्वयंरचित कविता नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला अद्याप जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. आणि पुन्हा आपण भेटू या चॅनलवर Chiraag and Kavita's Worldमध्ये. आणि खरंच सांगायला विसरू नका कमेंट करून कविताची कविता कशी वाटली ते. आणि खरंच जर या पद्धतीने आपण मुलांचं संगोपन केलं तर खरंच आपण त्यांच्यामध्ये काही मनपरिवर्तन घडू घडून आणू शकतो आणि त्यांना स्ट्रॉंग माइंडेड बनवू शकतो. आणि कसं आहे, मुलगा पर्सेंटेज मिळवणं महत्त्वाचं नाही आहे, पण जीवनाच्या पुस्तक तो कशा पद्धतीने वाचतो आणि त्याचं तो इम्प्लिमेंट जीवनामध्ये कसं करतो त्यावर सगळ्या गोष्टी डिपेंड असतात. कारण कसं आहे, पुस्तकी ज्ञान हे जीवन कसं जगाय जगायचं हे शिकवायला फक्त हातभार लावतं, पण अनुभवाने माणूस खूप काही शिकत असतो आणि जे आपण देऊ तेच आपण तेच उगवणार आहे. त्यामुळे आपण आपल्या पिढीमध्ये तेच द्यायचं, आत्मविश्वास द्यायचा, त्यांना स्ट्रॉंग माइंडेड बनवायचं, म्हणजे पुढच्या पिढीमध्ये पण तेच सगळं घडू शकते. आणि मग अशा आत्महत्या ज्या होतात की मला मनाजोगे टक्केवारी मिळाली नाही तर मग मी सुसाईड करतो, आत्महत्या करतो, तर या सगळ्याला कुठेतरी बांध जाईल, बांध लागेल आणि सगळं कुठेतरी थांबेल असं मला वाटते. तर नक्की विचार करा या गोष्टींवर, कसं वाटते तुम्हाला. कारण तुम्ही ऐकलं असेल की नन्हे मुन्ने बच्चे तेरी मुट्ठी में क्या है, मग ते म्हणतात की मुट्ठी में है तकदीर हमारी. आणि त्यांची जे त्यांचं जे भविष्य आहे सध्या तरी आपल्या हातामध्ये आहे. जसं अठरा वर्षाचा मुलगा होईपर्यंत त्याच्या नावाने जर कुठली प्रॉपर्टी केली तर त्याचा जो वारस आहे तो त्याचा पिता किंवा त्याची माता असते. तर त्याचप्रमाणे आपणही आज त्याच्या ज्या भविष्याचे वारसदार आहोत आणि ते आपण त्याला कुठल्या पद्धतीने वळवायला हवं हे आपल्या हाती आहे. कसं आहे, एक मुलगा होता माझ्या शाळेमध्ये पण, ए I P एसला अरविंद इंडो पब्लिक स्कूल, जेव्हा मी काटोलला जॉब करत होते तेव्हा एक मुलगा होता आणि त्याला थोडं थोडा जास्तच रागीट होता. मग एक दिवस त्याचे हँडरायटिंग काही बरोबर आले नाही. मी म्हटलं हे हँडरायटिंग काही बरोबर आले नाही, हे छान काढ तू. त्याला इतका राग आला की त्याने पेजच फाडून टाकलं. मग मला त्याची सायकोलॉजी कळली. मग नेक्स्ट टाईम मी त्याच्याशी बोलताना त्याला नेहमी अशी म्हणायची की याहीपेक्षा जर सुंदर, हे किती सुंदर अक्षर काढले तू, याहीपेक्षा जर सुंदर काढले तर तुझ्या हस्ताक्षराची सर्वजण काय करतील, तारीफ करतील. आणि त्याच्यासाठी अधूनमधून आम्ही क्लॅपिंगचा पुरवठा करत होतो, टाळ्या वाजत होत्या त्याच्यासाठी. आणि एवढी सुंदर त्याची हँडरायटिंग झाली. आजही त्याचे आईवडील माझ्याशी माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत. आणि आज तो मुलगा खरंच ट्वेल्थ पास झाला आणि मार्क्स पण छान मिळाले त्याला आणि भविष्यामध्ये तो खूप चांगला व्यक्ती बनेल याच्यासाठी सदिच्छा आहेच आणि विश्वास आहे की माझा विद्यार्थी नक्कीच पुढे भविष्य त्याचं उज्ज्वल करेल. आणि त्याला पुरवठा घरूनही तसाच होता की त्याच्या आईवडिलांचं मत असंच होतं की मार्क्स नको मॅडम, पण माणुसकी याच्यामध्ये शिरायला हवी आणि मेन गोष्ट म्हणजे की जीवनाची जे लढाई आहे ते कशी लढायला हवी हे त्याला माहीत असायला हवं. तर हेच आपण आपल्या मुलांनाही संदेश द्यायला हवे, कारण जीवनाची लढाई लढणं ते महत्त्वाचं आहे. कारण आपण बघत आहोत की चहावाला जो व्यक्ती होता एक, तोही व्यक्ती आज काय आहे, कुठल्या पदावर आहे, तुम्हाला सर्वांना माहीत आहे नरेंद्र मोदींची गोष्ट. तर आपलाही मुलगा तसाच काहीतरी एक जगावेगळं करावं, त्यांनी असं काहीतरी करावं अशी जर आपली इच्छा असेल तर आपल्याला स्वतःमध्ये परिवर्तन आणणं आवश्यक आहे. आणि मोबाईलला थोडं बाजूला ठेवा आणि मुलांना वेळ द्यायला शिका, म्हणजे तेही भविष्यात आपल्याला वेळ देतील आणि त्यांचं माइंड पण कसं कसं बनेल, स्ट्रॉंग बनेल. तर रजा घेते तुमची, पुन्हा भेटू या चॅनलवर Chiraag and Kavita's Worldमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.